बारामती लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये समेट घडवण्यासाठी आणि महायुतीमधील एकोपा वाढवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूर दौऱ्यावर आहेत. या सभेपूर्वी इंदापूरमध्ये उतरल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचा डाव टाकल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इंदापूर इथं सोनाई डेअरीचे चेअरमन प्रवीण माने यांच्या घरी जाऊन चहापान केलं. त्यानंतर प्रवीण माने आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काही वेळ चर्चा झाली. प्रवीण माने हे सुप्रीया सुळे गटातील मानले जातात. ते 15 दिवसांपूर्वी इंदापूरमध्ये सुप्रीया सुळे यांचा प्रचार करत फिरत होते. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांनी प्रवीण माने यांची भेट घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. प्रवीण माने आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बंद दाराआड काय चर्चा झाली याचा नेमका तपशील उपलब्ध झालेला नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी बारामती लोकसभेसाठी प्रवीण माने यांना अजितदादा गटाच्या बाजूनं वळवण्यासाठी घरी जाऊन त्यांची भेट घेतल्याची शक्यता आहे. प्रवीण माने जर अजित पवारांसोबत गेले तर इंदापुरात सुप्रीया सुळे यांना फटका बसू शकतो. हर्षवर्धन पाटील यांच्यानंतर फडणवीसांनी इंदापूरमध्ये आणखी एका अजित पवार विरोधकाला आपल्या बाजूनं वळवल्यास लोकसभेला सुनेत्रा पवार यांना इंदापूरमधून मोठी आघाडी मिळू शकते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोनाईचे प्रमुख दशरथ माने आणि त्यांचे पुत्र प्रवीण माने यांची शुक्रवारी दुपारी इंदापूरमधील निवासस्थानी भेट घेतली. मागच्या काही दिवसांपर्यंत प्रवीण माने हे सुप्रीया सुळे यांचा प्रचार करत होते, परंतु देवेंद्र फडणवीस इंदापुरात उतरल्यानंतर थेट माने कुटुंबियांच्या घरी गेल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. प्रवीण माने यांच्या घराबाहेर पडल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी म्हटलं की माने दादांशी माझे जुने आणि वैयक्तिक संबंध, ते अनेक वेळा माझ्या घरी येतात. ते बऱ्याच दिवसांपासून मागे लागले होते, तुम्ही इंदापूरला येता पण माझ्याकडे येत नाही, त्यामुळे मी कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा पिण्यासाठी येईन. त्यानुसार चहा पिण्यासाठी गेलो होतो. ते आमच्या सोबतच आहेत, ते आमचे जुने सहकारीच आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.
तुमच्या पक्षात येत आहे का? असं आहे की माने दादांशी माझे खूप जुने संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत. ते अनेक वेळा माझ्या घरी येतात. ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही इंदापूरला येता पण माझ्याकडे तुम्ही येत नाही. त्यामुळे मी त्यांना कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा प्यायला येईन आणि म्हणून मी त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्या सोबतच आहेत, आमचे जुने सहकारीच आहेत.